नमस्कार, Annapurna Recipe's तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. आज आपण हलवाई स्टाईल जिलेबी बनवणार आहे. फक्त 10 रुपयामध्ये 1 किलो जिलेबी बनणार आहे. चला तर मग काय रेसिपी आहे ते बघू. यासाठी 2 वाटी मैदा गाळून घ्यायचा आणि येलो कलर थोडासा खाण्याचा चिमूटभर टाकून घ्यायचा. मी इथे 10 रुपयाचं आंबूज आणलेलं आहे जिलेबीवाल्याकडून. कुठेही जिलेबीवाल्याकडे मागितलं तर देतात ते. आता हे आंबूज मी यामध्ये ॲड केलं आणि 1 वाटी पाणी मिक्स केलं. मैद्याच्या सगळ्या गुठळ्या फोडून घ्यायच्या आणि एकसारखं बॅटर तयार करून घ्यायचं. आता हे बॅटर 6 ते 7 तास तसंच आंबण्यासाठी ठेवायचं. 6-7 तासानंतर जेव्हा आपण जिलेबी बनवायला घेऊ तेव्हाच पाक बनवायचा. यासाठी मी इथे 3 वाट्या साखर आणि यात 1.5 वाटी पाणी घालून घेतलेलं आहे. साखरेचा फक्त पाक बनवायचा आहे आपल्याला. या पाकामध्ये पण थोडासा येलो कलर टाकून घ्यायचा. इकडे पाक तयार होतो तोपर्यंत मी इकडे जिलेबी बनवायला घेते. पीठ व्यवस्थित आंबलेलं आहे. हे बघा, एकदम घट्ट बॅटर तयार झालं आहे. बॅटर जर पातळ वाटलं तर इथे तुम्ही थोडासा मैदा ॲड करून बॅटर घट्ट बनवू शकता. जिलेबी काढण्यासाठी प्लास्टिकची बॅग किंवा पायपिंग बॅगचा यूज करायचा. पायपिंग बॅगचं मी इथे थोडं टोप काढून घेतलं आहे आणि ती एका तांब्यामध्ये ठेवून घेतली. यामध्ये आता हे बॅटर भरून घ्यायचं. इकडे पाक पण तयार झालेला आहे. पाक 1 तारी किंवा 2 तारी नाही, साधा पाक करायचा आणि मीडियम गॅसवर एकसारख्या जिलेबी काढून घ्यायच्या. छान क्रंची होईपर्यंत तेलात तळून घ्यायच्या आणि गरम गरमच ह्या इकडच्या पाकामध्ये ओतून घ्यायच्या. पाक पण गरमच पाहिजे. साधारण 2-3 मिनटं जिलेबी पाकामध्येच ठेवायची आणि मग पाकातून बाहेर काढायची. रसरशीत अशी जिलेबी तयार झालेली आहे. वरतून क्रंची आणि आतून सॉफ्ट अशी. तुम्हाला याची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. सोबत वरती दिलेली बेल आयकॉनही दाबा, म्हणजे तुम्हाला लगेचच नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.